माणूस गेल्यानंतर माणसाच्या नावानं प्रत्येक महिन्याला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तुमच्याकडे दाखवतात का? गेलेला आत्मा त्या ठिकाणी निघून गेल्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या मुलांना, मुलींनी, घरातल्या परिवारानं तो विधीपूर्वक विधी केला नाही, म्हणून तो आत्मा अतृप्त राहिला. त्याच्यापासून आपल्या घराला, कुळाला, परिवाराला होणारा त्रास आहे. का करायचं पुण्यस्मरण? कित्येक कीर्तन तुम्ही ऐकली तर त्याचं उत्तर आज सांगतो. पण गेल्यानंतरचा जीवनातला प्रवास काय? तुम्ही जर कधी गरुड पुराण नावाचा ग्रंथ पाहिला असेल, ऐका बरं, कधी जर गरुड पुराण नावाचा ग्रंथ पाहिला तर त्याच्यात वर्णन केलेलं आहे बाबा, ज्या दिवशी माणूस निघून जातो या मृत्यूलोकातून, ऐका बरं, गेल्यानंतर 3 दिवस आत्मा घरामध्ये, 7 दिवस घराच्या अवतीभोवती फिरत असतो, म्हणून दशक्रिया विधी 10व्या दिवशी करतात. आपल्याकडे कितवा दिवस आहे? 10व्या दिवशी करतात का कधी करतात? कधी करतात महाराज? मला माहिती ना, असा वार ठरून नाही साहेब. तिसरा दिवस, दुसऱ्या दिवशी, 5व्या 7व्या कधी करतात. पण दशक्रिया विधी प्रामुख्याने 10व्याच्याच दिवशी करावं, त्याला गरुड पुराणाचा आधार आहे. का महाराज मधी केल्याने काय होईल? असा जर कोणी प्रश्न केला त्यासाठी उत्तर सांगून जाईल. दशक्रिया विधी झाल्यानंतर 3 दिवसांनी एक विधी आहे, त्याला काय म्हणतात माऊल्या हो? त्याला तेरावा म्हणतात. त्याला शास्त्रात एक नाव आहे, तलत्रिपण विधी. तो तलत्रिपण विधी तेराव्याचा विधी झाला का या मृत्यूलोकातून गेलेल्या आत्म्याचा प्रवास चालू होत असतो. माणूस गेला म्हणजे लगेच दुसऱ्या शरीरात प्रवेश करत नाही. ऐका बरं, माणूस गेला म्हणजे लगेच दुसऱ्या शरीरात प्रवेश करत नाही, त्याला 1 वर्ष लागत असतं दुसऱ्या शरीरात प्रवेश करण्याकरिता. म्हणून माणूस गेल्यानंतर माणसाच्या नावानं प्रत्येक महिन्याला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तुमच्याकडे दाखवतात का? दाखवतात. बाबांचं किती दिवस दाखवलं होतं? घरातली मंडळी आहेत का? 5.5 महिन्यापर्यंत, वर्षापर्यंत दाखवलं होतं. ऐका, वाडवडील निघून गेल्यानंतर 1 वर्षापर्यंत गेलेल्या माणसाच्या नावानं नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. काही लोक 13वा झाला म्हणजे संपलं, काही 5.5 महिन्यापर्यंत घालतात, काही वर्षापर्यंत घालतात, काही घालतच नाही. असे 3 वर्ग आहेत. आम्ही दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ आहे, त्यामुळे माहिती आहे. आता 4-5 दिवस झाले या ठिकाणी शिरूरला कार्यक्रमाच्या निमित्तानं गेलो होतो. एका सभापतींचं पुण्यस्मरण होतं, म्हणून त्यांच्या मुलांना सहज विचारलं, म्हटलं दादा 3-4 हजार जेवायला समाज आहे त्या ठिकाणी, एवढा मोठा समुदाय, तुम्ही वडिलाचं पुण्यस्मरण घातलं का? तर त्या पोरानं माझ्या कानात सांगितलं, बाबा म्हणे महाराज वडील काय पाहायला येणार आहेत का, परत घातलंय का नाही? सत्य परिस्थिती. कशाला करायचं हे? वडील पाहायला नाही इथं, पण का करायचं त्याचा पहिला प्रश्न आहे.
वडील गेल्यानंतर प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी महिन्याची जेवणं किंवा वर्षातून एकदा येणारं पितृपक्ष आपल्याकडे घालतात का? पितृ जीव का करायचं? त्याचं कारण आहे. वाडवडील निघून गेल्यानंतर एक वर्षापर्यंत त्यांच्या नावानं नैवेद्य दाखवला, विधिपूर्वक विधी जर त्यांच्या मुलानं मुलीने केला तर त्याचं उत्तर आहे. तुकोबाराय सांगतात आपल्या घराची, कुळाची, परिवाराची भरभराट आहे का? तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती. आपल्या घराला, आपल्या कुळाला आणि आपल्या परिवाराला आशीर्वाद आहे, म्हणून एक वर्षापर्यंतचा विधी करावा. केला तर काय होईल? घराची भरभराट आहे. नाही केलं तर काय होईल? तुम्ही कित्येक कीर्तन प्रवचन ऐकताय, दररोजच ऐकताय, दशकिरण वर्ष श्राद्ध. केला तर आपल्या कुळाची भरभराट आहे, नाही केलं तर काय होईल? नाही केलं तर अहकटा त्याचे करीती पितर. घरात पैसा लई आहे, सत्ता संपत्ती धनदौलत लई आहे, पण सुख समाधान नाही. घरात वारंवार हानी होतात, दररोज भांडणं आहेत. 30-35 वर्ष झालं मुलाचे लग्न जमत नाही. अशा गोष्टी ज्यांच्या घरात आहे ना त्यांनी कधीतरी ब्राह्मण देवतेला जाऊन विचारा. ती ब्राह्मण देवता सांगत असते तुम्हाला नाशिकला जावं लागेल, नारायण नागबळी करावं लागेल, तुमच्या मागं पितृदोष आहे, त्रिपिंडी दोष आहे, किंवा काळ सर्प योगाची शांती करावी लागेल. जमतंय का मला? आता मी ब्राह्मणाचं करू का बाबा? ऐका, वाडवडील निघून गेल्यानंतर ब्राह्मण देवता सांगत असे तुम्हाला नाशिकला जावं लागेल, तुमच्या मागं पितृदोष आहे, त्रिपिंडी दोष आहे, काल सर्पयोगाची शांती करावी लागेल. का? गेलेला आत्मा त्या ठिकाणी निघून गेल्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या मुलांना मुलींनी घरातल्या परिवारानं तो विधिपूर्वक विधी केला नाही, म्हणून तो आत्मा अतृप्त राहिला. त्याच्यापासून आपल्या घराला, कुळाला, परिवाराला होणारा त्रास आहे. काही लोकांचे बंगले होते महाराज, पण शेवटी पाणी पाजायला एक नाही राहिला. त्याचं कारण फक्त पितृदोष मागं लागला. असे कित्येक उदाहरणं आहेत. म्हणून एक वाक्य आहे, वाडवडील निघून गेल्यानंतर आपल्या मुलानं किंवा त्यांच्या मुलीनं पश्चात त्या ठिकाणी वाडवडिलाच्या पश्चात त्या ठिकाणी विधी करावा. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात काय? सोमसूर्यादी ग्रहणे करिता ती पारावणे, माता पिता मरणे अंकित ते दिवस. ज्ञानोबऱ्याचा शब्द आहे. माता पिता निघून गेल्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या मुलानं किंवा त्यांच्या मुलीनं हा विधी करावा एक वर्षापर्यंत. आज प्रथम पुण्यस्मरण या बॅनरवरती शब्द पाहिला तर पुण्यस्मरण आहे. आमच्या संजय भाऊ असतील, घरातल्या परिवारानं वडील गेल्यानंतरही पण पुण्यस्मरण करावं. किती भाग्यवान आहेत ही मुलं.
म्हणून एक वाक्य असं महत्वाचं आहे. हा समाज साधू संताकडे पाहून जीवन जगतोय आणि घरातली मुलं आपल्या आई वडिलाकडे पाहून जीवन जगतात. समाजात साधू संताचं पाऊल वाकडं पडलं का समाज भरकटल्याशिवाय राहणार नाही, आणि घरातल्या आईवडिलांचं पाऊल वाकडं पडलं का घरातली मुलं बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून घरातला बाप किती महत्त्वाचा असावा. एकच वाक्य सांगतो, वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व आदरणीय धुंडा महाराजांचं वाक्य आहे. म्हणे ऐका, जीवनात कोणालाच नाही घाबरता आलं तरी चालेल, पण दोन गोष्टीला घाबरा, एक पापाला आणि एक बापाला. किती वाक्य गोड आहे. त्यांचं वाक्य असं होतं, म्हणे कोणालाच नाही जीवनात घाबरता आलं तरी चालेल, पण प्रत्येक माणसानं दोन गोष्टीला घाबरलं पाहिजे, एक पापाला आणि एक बापाला. म्हणे का? पापाला जर घाबरला तर त्याचा परमार्थ चांगला आहे, आणि घरात त्या बापाला जर त्याचा मुलगा घाबरला तर त्याचा संसार चांगला आहे. म्हणून घरातला बाप किती आज त्यांच्या पश्चात, वडिलाच्या पश्चात त्यांनी त्यांचा विधी केलेला आहे. एक वर्ष आज प्रथम पुण्यस्मरण का करायचं? पुण्यस्मरण गरुड पुराणात किंवा शास्त्रामध्ये त्याचं एकच उत्तर आहे. तुम्ही मला दशकऱ्याला बोलवतं, दशकऱ्या विधी का करायचा ते सांगल. तुम्ही 13व्याला प्रवचन ठेवलं, 13वाचा का करायचं ते मग 13व्याचं सांगल. आज प्रथम पुण्यस्मरण आहे, पुण्यस्मरणच का करायचं त्याचं उत्तर सांगतो ऐका. तुम्ही कित्येक कीर्तन प्रवचन ऐकलं, कुणाला जर विचारलं पुण्यस्मरण का करायचं, सहज लोक म्हणतात मागच्याने केलं म्हणून आम्ही करायचं, बाकी काय. कोणत्याही गोष्टीला पुरावा आहे. माणसाला विसावाच का देतात माहिती का तुम्हाला? मी सांगू का? तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा. विसावा का देतात? तुम्ही कोणाच्या अंत्ययात्रेला गेले का नाही? गेलेत ना? विसावा का देतात माहिती का तुम्हाला? आहे का? विसावा याच्याकरिता मी सांगतो आता. कुणी जर माणूस शेवटला त्या ठिकाणी स्मशानभूमीच्या मागे एकदा टेकवतात, बरोबर आहे ना? टेकवायचं याच्याकरिता उठला तर उठला, बरोबर आहे का? हसता काय महाराज? कशाकरिता विसावा का देतात गटकळ बाबा? असे कित्येक उदाहरणं आहेत. का त्याला टेकवायचं महाराज, एकदा टेकून त्याला तेवढ्यात उठला तर उठला महाराज, बाकी काय. एकाला विचारलं होतं, त्यांनी मला असं उदाहरण दिलं, म्हणे बाबा ऐका ना, माऊली ज्ञानोबरा ज्या वेळेला त्या ठिकाणी येत असताना ज्ञानोबराला त्या ठिकाणी समोर एक प्रेत यात्रा चालवली होती, सर्वांना ज्ञात आहे. एका माऊलीनं त्या ठिकाणी ती पूर्वीच्या काळी सती जाण्याची पद्धत होती, होती का माऊल्या हो? तुम्हाला माहिती का? ती जर आता चालू असते तर काय झालं असतं? तुम्ही गेले असता का? नाही महाराज, <laughs> ते नाही म्हणतात. ऐका, पूर्वीच्या काळी सती जाण्याची पद्धत होती. शेलार बाबा, ती माऊली सती निघाली होती, आपला पद कपाळाचं कुंकू निघून गेलं तर हो मग, पण आता सती जायचंच आहे म्हणून कुणीतरी सतपुरुष पुढून येत आहे, म्हणून ज्ञानोबाराया निवृत्तीदादा सोपाना आणि मुक्ताईला पाहिलं आणि त्या माऊलीनं ज्ञानोबारायाच्या चरणावर डोकं टेकवलं. ज्ञानोबरायाच्या मुखातून वाक्य बाहेर पडलं, सौभाग्यवती भव.
वाक्य बाहेर पडता क्षणी त्या माऊलीनं ज्ञानोबारायाकडे पाहिलं आणि ज्ञानोबारायाकडे पाहिल्याबरोबर मुखातून वाक्य बाहेर पडलं, माऊली हा जो आशीर्वाद तुम्ही दिलेला आहे तो या जन्मातला का पुढच्या जन्मातला आहे? ज्ञानोबारायाने प्रतिउत्तर केलं, म्हणे का ही चाललेली जी प्रेत यात्रा आहे ती माझ्या पतीची आहे आणि मी आता सती जाण्याकरिता निघाले आणि तुम्ही म्हणता सौभाग्यवती भाऊ, कसं शक्य आहे? संत म्हणतात त्यांना काय करू शकत नाही. ज्ञानोबारायाने एका रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला. आज सगळी लोक त्या रेड्याच्या दर्शनाकरिता 5-5 तास लाईनीला उभी, का? फक्त संताचा स्पर्श. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भद्विजांचा हरविला, शांतिरूपे प्रगटला, ज्ञानोबा माझा, शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. ज्ञानोबारायांनी कृपा केली. मेलेला माणूस त्या ठिकाणी खाली टेकवला. झोपेतून माणूस जसा उठावा तसा ज्ञानोबारायांनी आवाज दिला, ए सच्चिदानंदा काय झोपलाय, उठ उठ. म्हटल्याबरोबर मेलेला माणूस जिवंत झाला. त्यासाठी उत्तर ज्ञानोबाराया सांगतात, शके 1212 कैटिका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदुरे लेखकू झाला. आज 30% 40% लोक महाराष्ट्रात राहतात महाराज, पण आजही पण महाराष्ट्रात राहणाऱ्या 30-40% लोकांना माहीत नाही ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ कोणी लिहिला म्हणून. आम्ही दररोज कीर्तनाला प्रवचनाला आहे, सहज म्हणतात ज्ञानोबारायांनी लिहिला. ऐका, मेलेला माणूस जिवंत केला म्हणून विसावा जाण्याची पद्धत आहे का? मला हे सांगायचं होतं. त्यांना खाली टेकवलं, मेलेला माणूस जिवंत झाला, ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ त्या ठिकाणी लिहून घेतला. काय विसावा! प्रत्येक गोष्ट करत असताना त्याला काहीतरी शास्त्र आहे. तसं आज पुण्यस्मरण आहे, त्याला काय शास्त्र आहे? पांडवांचे वडील आहे बाबा पंडू राजा. ऐका बरं, मी तसा नियमात चालणारा महाराज आहे. का करायचं पुण्यस्मरण? कित्येक कीर्तन तुम्ही ऐकली तर त्याचं उत्तर आज सांगतो. पांडवांचे वडील पंडू राजा शेवटचा श्वास त्यांनी मृत्यूलोकातून घेतला होता आणि पुण्य जास्त झालं म्हणून त्यांना स्वर्गाचा दरवाजा मोकळा केला. स्वर्गाच्या दरवाजात जाऊन पाऊल टाकलं आणि पुण्य संपलं. आता करायचं काय? पांडवांचे वडील आहेत. ज्ञानोबाराया सांगतात पुण्य एकदा का संपलं मग तया पुण्याची पावटी सरे, सवे चंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका, मागं यावं लागते म्हणे. पुण्य संपलं, पांडवांचे वडील स्वर्गाला फेरा मारू लागले आणि स्वर्गाला फेरा मारत असताना नारद महर्षींची भेट झाली. नारद महर्षींना सांगितलं म्हणे, ऐका, माझ्या मुलांना आणि माझ्या मुलींना जाऊन मृत्यूलोकात जाऊन सांगा, वडिलाच्या नावानं ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान आणि गोदान करा म्हणावं. काय शब्द आहे. पांडवांच्या वडिलाने सांगितलं, माझ्या मुलांना आणि माझ्या मुलींना जाऊन सांगा, वडिलाच्या नावानं ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान आणि गोदान करा. का? त्याचं पुण्य वडिलांना प्राप्त होईल आणि स्वर्गाचा दरवाजा त्याच्यासाठी मोकळा होईल. यासाठी पुण्यस्मरण केलं जात आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. पुण्यस्मरणच का करायचं? त्यांच्या पश्चात त्यांच्या आज मुलानं ज्ञानदान करायचं, आता हे चालू आहे. अन्नदान करायचं समाजाला. जे अनाथ लेकरं असतील ना, त्या अनाथ लेकरांना त्या ठिकाणी वस्त्रदान करायचं. महाराज, वस्त्रदान आजच्या दिवशी केल्यानंतर त्याचं पुण्य वडिलांना मिळतंय. का केलं पाहिजे वस्त्रदान? आपण त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं, आता दिवाळीचा सण आलेला आहे. दिवाळी त्या ठिकाणी साजरी करत आता जर पाहिलं गेलं, कित्येक लोकांचं या पावसामुळे कित्येक लोकांची घराच्या घरं उद्ध्वस्त झाली. आज नोकरीवाले त्या ठिकाणी दिवाळी करतील, ज्याला 2-2, 4-4 लाख रुपयाचा पगार आहे, जे त्या ठिकाणी नोकऱ्या करतात, ज्यांचे मोठमोठाले व्यवसाय आहेत, ते त्या ठिकाणी दिवाळी साजरी करतील. पण आता शेतकरी दिवाळी नाही करणार. का? त्याचं तोंडाशी आलेलं पीक पावसाने त्या ठिकाणी सर्व घेऊन गेला. आज सगळे दिवाळी करतील पण शेतकरी दिवाळी नाही करणार, त्याच्या मालाला भाव नाही आता. म्हणून मायबाप ज्याला त्या ठिकाणी अन्नाचा कण दिवाळीच्या दिवशी ज्याच्या घरात दिवाच पेटत नाही ना, त्याला आपण अन्नाच्या रूपाने मदत करावी. ज्या अनाथ लेकरं रस्त्यावर फिरताना तुम्हाला दिसतात ना, आणि आपली दिवाळी साजरी करत असताना कोणाकडूनही कोणती गोष्ट खरेदी करू नका. बाबा, दिवाळी आपण दुसऱ्याकडून खरेदी करत असताना एखाद्याच्या घरात आपल्यामुळं जर दिवाळी होत असेल ना, त्याच माणसाकडून दिवाळी साजरी करा, कुणाकडून नका करू. ज्यांच्या घरात, काही लोकांच्या घरात अन्न खायला अन्न नाही महाराज, ज्या त्या ठिकाणी दिवे विकण्याकरिता रस्त्याच्या कडेला बसतात आणि ते दिवे विकले तरच त्यांची दिवाळी होईल अशी परिस्थिती आहे. म्हणून आपण कोणती गोष्ट दिवाळीच्या दिवशी घेत असताना विचार करून घेतली पाहिजे. आज त्यांच्याकडून आपण जर ती गोष्ट घेतली तर त्यांच्या घरात दिवाळी होणार आहे, हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी अन्न, त्या ठिकाणी वस्त्रदान, गोरगरिबाला वस्त्रदान करावं, ज्ञानदान करावं, अन्नदान करावं. हे वर्ष श्राद्धाच्या दिवशी हे विधीपूर्वक विधी केले पाहिजे. त्यांच्या मुलानं त्यांच्या मुलीनं हा विधी केला पाहिजे वर्षश्राद्धापर्यंत. हो, मग माणूस वर्षश्राद्ध झालं, आज प्रथम पुण्यस्मरण झालं का दुसऱ्या शरीरात त्याला प्रवेश आहे. त्याच्या जीवनातला त्या ठिकाणी माणूस म्हणून इथं जन्माला का आलो त्याचं उत्तर सांगायचं, पहिल्या चरणाकडे जायचं आहे. ऐका, 13व्याच्या दिवशी निघालेला आत्मा 28 दिवस लागत असतात यमदरबारामध्ये पोचण्याकरिता. हो, मग तिथं पोचल्यानंतर तिथं एक वैतरणा नावाची नदी आहे. इथं जशा पाण्याने भरलेल्या नद्या आहेत तशी एक मलमूत्राने भरलेली नदी आहे, तिचं नाव वैतरणा आहे. ती नदी त्या ठिकाणी वैतरणा नावाची नदी आहे, ती नदी पार करण्याकरिता प्रत्येक आत्म्याला 59 दिवस लागतात बाबा. 13, 28 आणि 59, 100 दिवस होतात मोजून पहा. 100 दिवस पूर्ण झाले का गेलेला आत्मा यम दरबाराच्या पहिल्या पायरीवर पाऊल टेकतो. तिथं एक वकील आहे, तुम्हाला माहिती आहे का त्या वकिलाचं नाव? कोळवाडीकर. त्या वकिलाचं नाव चित्रगुप्त आहे. जन्माला आला होता गावात, तू किती लोकांचे बांध कोरले तिथं लिहून ठेवलेलं आहे, किती लोकांचे लग्न मोडले तिथं लिहून ठेवलेलं आहे. सगळ्या गोष्टीची यादी चित्रगुप्ताकडे आहे. त्याचं नाव चित्रगुप्त आहे, त्याचं नाव वकिलाचं नाव. जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत काय केलं या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तिथं लिहिलेल्या आहे. मग त्या आत्म्याचं जर पुण्य जास्त झालं तर त्याला स्वर्गाचा दरवाजा आहे, त्या आत्म्याचं पाप जास्त झालं तर त्याला नरकाचा दरवाजा आहे. आणि पाप आणि पुण्य समान झालं का माणूस म्हणून या मृत्यूलोकात जन्म आहे. म्हणून माणसाला पुण्य जास्त करता येईल, स्वर्गाला जाता येईल, पाप जास्त करता येईल, नरकाला जाता येईल. पण पाप आणि पुण्य समान नाही करता येणार, ते तुमचं आणि माझं समान झालं म्हणून मृत्यूलोकात आहे. म्हणून एक वाक्य आहे, आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. ऐका बरं, आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला जीवनात डाउनलोड करता येत नाही, नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला जीवनातून डिलीट सुद्धा करता येत नाही. का तर दररोज तोच लागणारा रियालिटी शो हा नाही. म्हणून आत्ताचा क्षण आपला आहे, इथून पुढचा क्षण आपला नाही आहे. तोपर्यंत असं जीवन जगा. कसं? उत्तमची उरे किरते मागे, किरते मागे, उत्तमची उरे किरते मागे, किरते मागे. टाळी वाजवा सर्वांनी. किरते मागे,
उत्तमाची उरे कीर्ती
तुका म्हणे का मरे तिसरे उत्तमाची उरे
उत्तमाची उरे कीर्ती
मागे. मरणे तिसरे
उत्तमाची उरे कीर्ती
उत्तमाची उरे मागे.
कीर्ती.